मोह प्राक्तनाचा, ते म्हणाले सर तर गातोच मी. विश्वास मनगटावर ना मोह प्राक्तनाचा, विश्वास मनगटावर, उधळीत वादळाला जलयान ये तटावर. ना मोह प्राक्तनाचा विश्वास मनगटावर, उधळीत वादळाला जलयान ये तटावर. आणि हा शेर माझ्या मीरेच्या नजर, ती इथं नसली तरी इथं आहे. लाटा समान घेई मौजेत हेलकावे, लाटा समान घेई मौजेत हेलकावे, नाही तुझे जराही कंट्रोल त्या बटावर, नाही तुझे जराही कंट्रोल त्या बटावर. पुढचा शेर. हा शेर महाराष्ट्रातील राजकारण्यांसाठी मुळीच नाहीये, हे मला प्रकर्षानं आवर्जून सांगावं लागेल. वारू जसा उधळला खाऊन रान सारे, वारू जसा उधळला खाऊन रान सारे, तैसाच राजनेता डोळाच रे मिठावर, तैसाच राजनेता डोळाच रे मिठावर. आणि हा शेर, याहून सुख मोठे कोणास रे मिळाले, याहून सुख मोठे कोणास रे मिळाले, आईच भासते ती मुलगी तिच्या छटावर, आईच भासते, काटा येतोय माझ्या अंगावर, आईच भासते ती मुलगी तिच्या छटावर. आणि शेवटचा शेर आणि आपली रजा. शेवटचा शेर नक्कीच तुमच्या काळजाला मिळेल, स्मरणातही राहील तुमच्या. याहून उपकार उपकार थोर आहे देशा तुझ्या भीमाचे, उपकार थोर आहे देशा तुझ्या भीमाचे, ते नाव कोरलेले ठेवू सदा पिठावर, ते नाव कोरलेले ठेवू सदा पिठावर, उधळीत वादळाला जलयान ये तटावर, ना मोह प्राक्तनाचा विश्वास मनगटावर, उधळीत वादळाला जलयान ये तटावर.